मनोज जरांगेंच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून मराठा आंदोलक आक्रमक झालेत. संभाजीनगरमधील मराठा आंदोलनकर्ते आज रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. मनोज जरांगेंना Z+ सुरक्षा देण्याची मागणीही करण्यात आलेली आहे. मनोज जरांगे यांच्या अंतरवाली सराटीतील उपोषण स्थळी ठिकाणी ड्रोन फिरल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. त्यांच्यावर पाळत ठेवली जाते असला आरोप करण्यात आला आहे आणि यानंतर ही Z+ सुरक्षा द्या अशी मागणी करण्यात आली आहे आणि त्याच संदर्भात आज रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, मराठा आंदोलकांकडून असा आरोप करण्यात येतोय की मनोज जरांगे यांच्यावर ड्रोनद्वारे पाळत ठेवली जाते आणि त्यांना सुरक्षा द्यावी आणि याच मागणीसाठी आज रास्ता रोको करण्यात येतोय. रास्ता रोकोला सुरुवात झाली आहे का? आंदोलकांची नेमकी काय मागणी आहे?
प्राची, जर सांगितलं तर आता आपण पाहतो छत्रपती संभाजीनगरच्या केम्ब्रिज चौकामध्ये हे आंदोलन होणार आहे आणि त्या आंदोलनासाठी आपण पाहू शकतात की अशा पद्धतीने पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आणि सकाळपासून जर आपण पाहिलं तर मराठा आंदोलक हे मोठ्या संख्येने या छत्रपती संभाजीनगरच्या केम्ब्रिज चौकामध्ये जमायला सुरुवात झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे त्यांना तातडीने सरकारने Z+ सुरक्षा द्यावी, त्यांची रेकी देखील करण्यात येत आहे ड्रोनद्वारे, असा आरोप या ठिकाणी या मराठा आंदोलकांचा आहे. हे मराठा आंदोलक आहे, थोड्याच वेळात या ठिकाणी आता रस्ता रोकोला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी काही मराठा आंदोलक आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न. काय प्रमुख मागणीसाठी तुम्ही आज रस्ता रोको करणार आहात?
सर्वप्रथम महाराष्ट्रात तमाम 6 कोटी मराठा माझा सप्रेम जय शिवराय. आज छत्रपती संभाजीनगर येथे जिजाऊ चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य रस्ता रोको आयोजित करण्यात आलेला आहे. याची आमची एकमेव मागणी आहे, 6 कोटी मराठ्यांचं काळीज, आमचे संघर्ष योद्धा, मराठा आरक्षणाचे क्रांती सूर्य सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांना तात्काळ म्हणजे आज दुपारपर्यंतच या राज्य सरकारने Z+ सुरक्षा द्यावी, अन्यथा हे जे वादळ इथं पेटलेलं आहे संभाजीनगरमध्ये, हे याचं लोण पूर्ण महाराष्ट्रभर पसरणार आणि सगळ्या राज्यात आंदोलन होणार. जर तात्काळ जरांगे पाटलाला Z+ सुरक्षा दिली नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन राज्यभर होणार. एक लक्षात ठेवा, हे नेतृत्व 6 कोटी मराठ्यांचं आहे आणि राज्यात मराठा काय करू शकतो आम्ही लोकसभेत दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जरांगे पाटील सुरक्षेला हलक्यात घेऊ नका, तात्काळ त्यांना Z+ सुरक्षा द्या.
अच्छा, आपण पाहिलं तर हे प्रतिक्रिया आहे प्राची या मराठा आंदोलकांची. तातडीने आज दुपारपर्यंत मनोज जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी आता आंदोलकांची आहे. थोड्याच वेळात आता रस्ता रोकोला सुरुवात होईल.
नक्कीच सचिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.